मंडळी आणि कधी कधी नाते. नंतर काय? आधिदैविक बल्क होलसेल मध्ये मटेरियल विकायचे, म्हणजे कोरोनासारखं. मग कधी कधी कोरोना कोण आहे, हे काय आहे, आधिदैविक बिमारी होती, होलसेल लॉट घेऊन गेली. असं जात नाही ना. तर कधी कधी भगवंताकडे सगळे शस्त्र ओपन तयार होतात. मग हे सगळे दुःख आहेत. इतके दुःख का? तो कृष्ण भगवद्गीतेत सांगता, त्याला काय म्हटलं गेलंय? बर्फालयामध्ये काय भेटतं? केसालयामध्ये केस, बरोबर ना? मंत्रालयामध्ये मंत्री, मग दुःखालयामध्ये ज्यांनी बनवलाय मोबाईल तो म्हणतो हा मोबाईल 12 पिक्सलचा आहे, पण तुम्ही म्हणता 100 मेगा पिक्सलचा आहे. फोटो कुठे येतोय पण 100 मेगा पिक्सलचा? मग आपण मग सुख शोधण्यासाठी जाऊ राहिलो या जगात वेगळ्या वेगळ्या स्टेजमध्ये, पण सुख भेटत. तुम्हाला काय वाटतं, सणेमध्ये लय पैसे कमवल्यावर आनंदी होता तुम्ही? मग असतो तर मी एका शिकलो असतो, सांगा मला. असं नाहीये. आनंद हा कुठेतरी काही भेटल्यावर नसतो. आनंद काहीतरी मिळवण्यासाठी ज्या जर्नी आहे ना, त्या जर्नीमध्ये असतो, त्या प्रवासामध्ये असतो. मग हे जग इथे न संपणारे दुःख आहे व हे जग अनित्य आहे. मग शास्त्र आपल्याला समस्या सोडू शकतात का? बऱ्याच वेळा असं वाटतं की टेक्नॉलॉजी वाढली, सायन्स वाढलं, ठीक आहे, आजार आल्यावर ट्रीटमेंट येतात, पण परमनंट ट्रीटमेंट नाही होत. उदाहरणार्थ शास्त्राज्ञाचे प्रयत्न हे केवळ दुःख लांबू शकते, नष्ट करू शकत नाही. जर अंगावर फोडी आल्या तर काय करावं लागेल? मग तात्पुरता उपाय काय? क्रीम लावणं, बरोबर ना? आणि कायमचा उपाय काय?
रक्त शुद्ध.
रक्त शुद्ध करणं. हे तर झालं शरीराचं. मग अशी झाले आपल्या इच्छा पळवतात आपल्याला. एक झाली का दुसरी, दुसरी झाली का, इच्छा पूर्ण झाली तर दुसरी इच्छा, आणि नाही झाली तर राग. हे सोड नो. आज नवऱ्याने तुम्हाला बर्थडे विश केलं, इच्छा पूर्ण झाली, आनंदी आहे, तर पुढच्या वेळेस वाट पाहूनच येत. राईट ऑर रॉंग? हो. आता तुम्ही काही पर्सेंटेज आणले तुमच्या मुलांनी, त्याला गिफ्ट दिलं, ते पुढच्या वेळेस पण वाटत पाहतं, मला पर्सेंटेज आलं गिफ्ट भेटणार आहे काहीतरी. म्हणजे परमनंट जी चेतना दूषित झाली त्या चेतनाला शुद्ध करण्याची गरज आहे. तर मनाचं बुद्धी ऐकणार नाही, मन गोंधळणार नाही, मन क्लॅरिटीमध्ये येईल. पण आता मनामध्ये काही पण येतं आणि बुद्धी पण दारू पिऊन ट्रेन झाली. मग बुद्धी म्हणते अप्रूव्ह, अप्रूव्ह, अप्रूव्ह. एखाद्या लोन अप्रूव्ह करायला दारुडा माणूस बसवला SBI बँकेत, आणि तो क्वार्टर माणूस असतो जॉबला. कोणाचं लोन आलं का ते सिबिलमध्ये असू दे नाही तर कुठे पण असू त्याची फाईल, काय होईल त्या बँकेचं?
अरे ड्रायव्हरला सुद्धा दारू पिऊन ड्रायव्हिंग करायला अलाउड नाही. मग तुमच्या जिंदगीची ड्रायव्हिंग तुमची बुद्धी घाणेरडी बुद्धी घेऊन जर केली तर लाईफमध्ये दुःखच तयार होणार. मग बुद्धी काही मन काही पण आणन, कधी लालच आणन, कधी शॉर्टकट आणन, कधी भीती दाखवण, कधी हार मानायला लागन. पण बुद्धीनी मनाचं ऐकायचं तर मनाने बुद्धीचं ऐकायचं, काय होईल? पोरांचं आईबापाने ऐकलं पाहिजे का आईबापाचं पोराने ऐकलं पाहिजे? आईवडिलांनी मुलांचं ऐकलं पाहिजे नाही ना? मग हा, आईवडिलांचं मुलांनी ऐकलं, मग बुद्धी काय आपली? वडील. आणि मुलं काय आहेत आपले? पोरं. चॉईस आहे तुमची. जसं लगाम सोडला तर काय होईल? बैल कुठं पण जातील, रथ कुठं पण पळू शकतो. मग आता आपण इथं डिस्कशन करतोय ना, ती बुद्धी पहिलं समजणं गरजेचं प्रॉब्लेम काय. हा सेशन समजवायला कमीत कमी 7-8 दिवस लागतात, पण मी शॉर्टकट नाही, आपल्याकडे वेळ कुठे आहे? आपल्याकडे कमी वेळेत द्यायचा प्रयत्न करतोय. जेवढं आहे तेवढं घ्या. आता सकाळ सकाळ काही डोळे लागायला लागले, मी म्हणून म्हणलो होतो झोपा, मी रिलॅक्स झोप घेतली बाबा, मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि यासाठी पुन्हा म्हटलं जातं की तुम्ही याचा विचार केला, ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे. वाचा बरं पुन्हा.
मी कोण आहे, भगवान कोण, मृत्यूनंतर काय होतं, मला दुःख का होतं आणि जीवनाचा उद्देश काय आहे?
Right, good. <clears throat> मग यावर उपाय काय? मग भगवंत म्हणतात की माझी भक्ती करून जो माझ्या धामात येतो त्या दुःखातून मुक्त होतो, माझी भक्ती करून माझ्या धामाची प्राप्ती करतो. पण आत्ताच्या कंडिशनला आपला वेळ आहे की यांची भक्ती करायला? आपल्याला यांच्या मायेची भक्ती करायची. भगवंताची मायेमध्ये आपले अचिव्हमेंट्स आहेत ना, आपले सुख समृद्धी सगळं तिथं आहे. मग भगवंताला अचीव करण्यासाठी जी प्रोसेस आहे तीच प्रोसेस ह्या जगातले अचिव्हमेंट करण्यासाठी. पण इथं पण दोन मार्ग आहेत, चांगला मार्ग आणि किती लोकांना माहिती वाईट लोक पण फेमस होतात आणि चांगले लोक पण फेमस होतात. होतात का नाही होत? नेक्स्ट, मग थोडंसं अंडरस्टँड करून घेऊया. इस्लाम धर्म कधीपासून आला? 1300 वर्षापासून. बरं, 2 मिनिटासाठी त्याच्या अगोदर एक चर्चा करूया. श्रद्धा आहे सगळ्यांची, आहे का नाही? ही श्रद्धा का पडली? जसं आपण जन्माला आलो, आपल्या घरात जिथं आलो त्या देवाला आपण मानायला लागलो. जीसस असतील, अल्लाह असतील, किंवा रामकृष्ण किंवा देवी आसन किंवा हनुमान असतील किंवा एखादे गुरूंची भक्ती करत असतात, बरोबर आहे ना? मला सांगा, पृथ्वीला जात आहे का? अग्नीला, पावसाला, सूर्याला, चंद्राला जात? म्हणजे भौतिक जे तत्व आहे याला कुठल्याही रिलिजन मध्ये बांधलेलं, पण या भौतिक जगात जे लोक आहेत ते जातीवादच पडलेले आहेत. ओके, दुधापासून मल्टिपल आयटम बनतात, पण सगळ्यांचा पप्पा कोण आहे? सबका मालिक कोण आहे? नद्याचे नावं जरी वेगवेगळे असतील तर चालल्यात कुठं? समुद्राकडे, बरोबर ना? मग मला सांगा, आज जर बघितलं, हे जे सगळं चाललंय, हे सगळे वेगळ्या वेगळ्या ज्या श्रद्धा तयार झाल्या, त्याला काय कारण आहे? प्रत्येक वेळेस भगवंतानी वेगवेगळे अवतार घेतले. आणि अवतार कसे की ज्या परिस्थितीत ज्या लोकांना गरज होत्या त्या अवतार तसे घेतले आणि त्यांनी त्यांना ज्ञान दिलं आणि ते अप्रकट झाल्यावर ते लोक त्यांना फॉलो करायला गेले. जर तुम्ही एखाद्या दवाखान्यात जाताय, दवाखान्यात तुम्हाला डोकं दुखतंय, तर तुम्हाला अमेरिकेतून डॉक्टर बोलायची गरज आहे का? ते हॉस्पिटलचं MD बोलायची गरज आहे का? कोण इंजेक्शन देऊ शकतो तुम्हाला? आणि सातवी तीन लेअर आहे. अभ्यासाच्या पण लेअर असतात ना. जसं आज काही लोकांना कशाला जातात, BA करतात, काय सोपं करा बा आपलं. काही लोक हे जीवात्मे ह्या लेअरमध्ये, हे जीवात्मे ह्या लेअरमध्ये, हे जीवात्मे, पण ते वरून खाली, खाली वर येतात. ह्याच जन्मामध्ये लोक वर पण जाऊ शकतात आणि लोक ब्राह्मण पण तामसिक गुणामध्ये येऊ शकतो. जन्मता कोणीही ब्राह्मण क्षत्रिय नाहीये, कर्माने ब्राह्मण क्षत्रिय होतात. आपण जन्म कुठं पण होऊन द्या. शबरीचा जन्म कुठं झाला? शूद्र कुटुंबात ना, तामसिक माहोलमध्ये झाला. पण शबरीला राम भेटले का नाही सत्वगुणात गेल्यावर? त्याच जन्मात पुढे गेली. असं नाही की पुढच्या जन्मी नाही. आपल्याकडे भरपूर स्टोऱ्या आहेत. जर तुम्ही ह्या आयुष्यामध्ये पाचवी नंतर दहावी जाऊ शकत असाल तर तुम्ही पण चेतनेत बदल करू. चेतना बदल झाली रे झाली, तुमची थॉट प्रोसेस बदलली. कळलं कोणाला कोणाला कळलं? आता प्रॉब्लेम काय नाही तर सगळ्याच क्लासचे लोक आहेत.